येशूच्या शब्दांत करू प्रार्थनेला, परम पित्याला संबोधुनी. आमुच्या स्वर्गस्थ बापा, तव नाम व्हावे गा पावन सर्व काळ. तव राज्य यावे, तव इच्छा व्हावी, स्वर्गी तैसी भुवी सर्व काळ. आमुची रोजची आम्हा दे भाकर, आचार विचार शुद्ध राहो. प्रमाद आमुचा केला जर कोणी, क्षमा त्यास धणी देतो सदा. तसे क्षमादान देगा प्रमादांचे, आमुच्या पापांची झड करी. मोहापाशी आम्हा न द्यावे पडून, अनिष्टापासून सोडवावे. अनिष्टापासून देगा आम्हा मुक्ती, जीवनात शांती पसरावी. आमुचे नयन वाट पाहतात, कधी प्रभू ख्रिस्त येईल तो. तोवरी आम्हाला पापांची वासना, चिंतेच्या दर्शन दाहावू नको. राज्य अन सत्ता वैभव तुझेची, त्रिकाळ असेची देवराया, देवराया, देवराया.